माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
उमाकांत बाळ आणि अन्नपूर्णाबाई यांच्या घरात येण्याने हरि महाराज आणि रमाबाई यांच्या संसारात खरोखर पूर्णत्व आले. समाधान वृत्तीने आता संसार केवळ बाह्य क्रिया म्हणून करणे उभयतांना आवडत होते. मुलांवर संस्कार वेगळे करावेच लागत नव्हते. सहज वागण्या बोलण्यातून जे दिसत होते ते संस्कार करणारेच होते. आई जगदंबेने आणि सद्गुरूंनी संसार करण्याची आज्ञा दिली आहे, ती आज्ञा परिपूर्ण होताना पाहून दोघेही समाधानी होते. एक दिवस कृष्णानंद स्वामी अंबाबाई समोर बसले होते. त्यांनी हरि महाराज आणि रमाबाई यांना हाका मारून बोलावले. स्वामी अत्यंत शांतपणे बोलत होते. हरी, आता श्याम बाळाचे वय व्रतबंध संस्कार करण्याचे झाले. त्याचे मनावर घ्यावे, सद्गुरूंना विचारावे. चालेल दादा, हरी महाराज उत्तरले. रमाबाई समोर बसून ऐकत होत्या. स्वामी पुढे बोलू लागले. या देहाला या देहाला देखील आता पुढील संस्कार हवे आहेत. हरी महाराज यांना एकदम विषय समजेना. ते विचारते झाले, म्हणजे दादा? स्वामी स्मितहास्य करून सांगू लागले, हरी आणि रमा, तुम्ही एक वेगळे आयुष्य जगत आहात. तुम्हाला सद्गुरू आज्ञेने पुढे योग्य वाटचाल करायची आहेच. त्यानुसार पुढील अनुष्ठान आणि व्रतवैकल्य होणार आहेतच. ही सर्व सद्गुरूंची कृपा आहे.
सद्गुरुकृपेने या देहाची आसक्ती योग्य प्रकारे जाणे, व्यवहार करताना त्यात न अडकणे हे आता तुम्हाला समजले आहे. तुमच्या आतापर्यंतच्या सर्व साधना काळात आमचा म्हणजे या देहाचा देखील पुढचा टप्पा साध्य झाला, तो म्हणजे वानप्रस्थाश्रम. वयानुसार पुढील आश्रम आता आम्हाला खुणावत आहे. म्हणजे दादा संन्यास? हरी महाराज लगेच म्हणाले. रमाबाई यांना तर लगेच भरून आले. नकळत डोळ्यातून अश्रुपात होऊ लागला. शांतपणे स्वामी म्हणाले, होय हरी. बाई, अगं भावना अशा त्रास द्यायला नकोत. धर्मानुसार चार आश्रम अत्यंत महत्वाचे. आता आपल्या वयाच्या क्रमाने आम्हाला चतुर्थ आश्रम स्वीकारणे क्रमप्राप्त आहे. स्वामींचा ठामपणा हरी महाराजांना जाणवला. त्यावर काही प्रतिक्रिया देण्याऐवजी ते म्हणाले, दादा, सद्गुरूंना विचारूयात का? स्वामी म्हणाले, हरी, मी याविषयी पत्रद्वारा पुराणिक गुरुजींना वाराणसीला संपर्क केला होता. त्यांचे पत्र आले आहे. त्यानुसार त्यांनी सुयोग्य उपाय सुचवला आहे. हा मिळालेला उपाय मला असे वाटते तुम्ही आधी एकदा वाचा आणि मग सद्गुरूंपुढे प्रश्न ठेवा. समोर आलेले पत्र ठेवत स्वामी शांत डोळे मिटून बसले. हरी महाराजांनी पत्र हाती घेतले आणि रमाबाई ऐकण्यास उत्सुक असल्याने मोठ्याने वाचणे आरंभ केले. परमपूजनीय कृष्णानंद स्वामी, साष्टांग दंडवत. आपले लिखित पत्र प्राप्त झाले. वाचून अत्यंत विस्मय वाटला, मात्र तेवढाच आनंद झाला. अवतीभोवती आपल्या धर्माचरणाचे वावडे असणारे वातावरण असताना असे कोणीतरी शास्त्रवचन प्रमाण मानून आचरण करतो हे वाचल्याने विस्मय वाटला. मात्र चार आश्रम शास्त्रसंमत आहेत आणि त्याचा आपण स्वीकार करण्याचा विचार करत आहात हे वाचून खरोखर मनस्वी आनंद वाटला. आपल्या परंपरेत अनेक संतांनी संन्यास घेतल्याचा उल्लेख आहे. त्या परंपरेचा आपण वारसा पुढे नेण्यास उत्सुक आहात ही उल्लेखनीय बाब आहे. आपण विचारल्यानुसार आपणाकरिता सुयोग्य संन्यास दीक्षा कोणती हे आम्ही पाहण्याचा प्रयत्न केला.
आपल्या अवतीभोवतीची परिस्थिती, हरीची आणि कुटुंबाची जबाबदारी हे सर्व पाहता संन्यास प्रकारात कुटीचक संन्यास ही दीक्षा सुयोग्य वाटते. याविषयी वर्णन अनेकानेक ग्रंथांच्या संदर्भात उपलब्ध आहे. मात्र श्रीमद भागवत ग्रंथाच्या अकराव्या स्कंदातील संन्यास प्रकाराचे वर्णन आपण पाहावे. याचेच वर्णन संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी एकनाथी भागवत ग्रंथात जे केले आहे ते इथे लिहिण्याचा मोह आम्हाला आवरता येत नाही. एकनाथ महाराज म्हणतात, कर्म त्यागोनी झाला संन्यासी, ज्ञान ध्यान नाही मानसी, अन्ना लागी स्वग्रामवासी, कुटीचकतयासी बोलीजे. वार्धकी कुटीचकाची परी, अग्निहोत्र स्त्रियेचा त्याग करी, परी शिखासूत्र न अव्हेरी, गायत्री मंत्र अधिकारू, नित्य भिक्षा पुत्राचे घरी, पर्णकुटी बांधे त्याचे द्वारी, मठिका सांडुनी नवचे दुरी, कुटीचक निर्धारी या नाव. हे पत्राचे वाचन पुढे पूर्ण करून हरि महाराज आणि रमाबाई स्वामींच्या समोर शांत बसले होते. ते संपूर्ण पत्र वाचून सर्व स्वामींचा मानस उलगडला होता. तरी देखील रमाबाईंच्या भावनिकतेला उत्तर म्हणून स्वामी म्हणाले, बाई, तुमच्यापासून कुठेतरी दूर जाणार नाहीये, मात्र वैयक्तिक अनुष्ठान नियमित होण्याकरता या संस्काराचा भाग आवश्यक आहे. बाकी सद्गुरूंच्या आज्ञेने आपण पुढे जायचे हे तर आहेच. हरि महाराज पण अनुमोदन असल्याप्रमाणे नकळत मान डोलवत होते. पुढे नेमके काय झाले? सद्गुरूंनी संन्यास दीक्षेला अनुज्ञा दिली का? हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ॐ.